नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नागडोह येथील गोशाळेत नवतरुणांचा गोसेवेसाठी पुढाकार. हबप तुकाराम महाराज जेऊरकर यांच्या कृपाआशीर्वादाने सुरू असलेल्या नागडोह येथील गोशाळेची निरंतर सेवा अनेक वर्षापासून निरंतर चालू आहे. पंचक्रोशीतील अपंगत्व आलेल्या वृद्ध झालेले गोवंश, आजूबाजूच्या गावातील गोवंश यांचा सांभाळ देखील या गोशाळेत करण्यात येतोय. चोंडी गावातील तरुणांनी पुढाकार घेत गोशाळेतील गायींची आरोग्य तपासणी करत त्यांना औषधोपचार, लसीकरण करण्यात आल्यास पुढाकार घेतला आहे. अत्याधुनिक यांत्रिकाच्या साहाय्याने शेती करण्याकडे हळूहळू शेतकऱ्यांचा कल वाढू लागला आहे. अशातच शेती मशागतीचं काम यंत्राच्या सहाय्याने करण्यात येत आहे, तेव्हा गाय आणि गोवंश यांचे पालन कमी होऊ लागले आहे. तर अशातच शेतकरी गोवंश कत्तलखान्याकडे देऊ शकत नाही. अशा वेळेस गोशाळेत जनावरांना निवारा मिळतोय. नागडोह येथे सुरू असणाऱ्या गोशाळेत मोठ्या प्रमाणावर गोसेवा करण्यात येत आहे. हबप तुकाराम महाराज जेऊरकर यांच्या कृपाआशीर्वादाने सुव्यवस्थित गोपालन केले जाते. कोंडी गावातील सामाजिक कार्यकर्ते राजू तरंगे, रवी काळे, सागर पोमनर यांनी स्वखर्चाने गोशाळेतील गोवंशासाठी औषधोपचार, लसीकरण केले आहे. यामध्ये जनावरांना गोचिडमुक्त करण्यासाठी लसीकरण करण्यात आले आहे. या कामे आपली सेवा डॉक्टर भावेश पवार, डॉक्टर कल्पेश लांडे यांनी दिली आहे. तसेच भूषण कोरे, राहुल पोमनर, यशवंत शिंदे यांचे या कामे सहकार्य मिळाले आहे.